गणपती,
सोळाव्या शतकात हा rajgad किल्ला बांधण्यात आला होता
गजपती,
आणि तेव्हा त्याचं नाव होतं मुरुमदेव किल्ला.
अश्वपती,
पंचवीस वर्ष हा किल्ला स्वराज्याची राजधानी म्हणून होता.
प्रजापती,
राजगडानं वेगवेगळे अनुभव पाहिला आहे.
सुवर्ण रत्न श्रीपती,
एक सगळ्यात सुंदर म्हणजे संभाजी महाराजांचा जन्म
अष्टवदान जागृत,
आणि एक दुःखद घटना ही म्हणजे महाराणी सईबाईंचं निधन याच ठिकाणी झालं.
अष्टप्रधान वेष्टित,
तो होता बालेकिल्ला, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन होते
न्यायालंकार मंडित,
आणि तिकडे पद्मावती माची,
राजनीती धुरंधर,
त्या ठिकाणी आहे संजीवनी माची,
प्रौढ प्रताप पुरंदर,
या ठिकाणी सुवेळा माची,
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा.
रामेश्वर मंदिर. ज्याप्रमाणे मी म्हटलं की सईबाईंचं निधन या ठिकाणी झालं, त्यांची समाधी या ठिकाणी आता तुम्ही पाहिली. सोळाशे सत्तावन्नला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र यांचा जन्म या ठिकाणी झाला. अनेक ठिकाणी या ठिकाणी पाण्याचे टाके आहेत आणि हे सगळ्यात मोठे पाण्याचे टाके आहे माझ्यासमोर. एक मस्त लोकेशनला येऊन आम्ही थांबलो. समोर एक पाण्याचे टाके आहे. थोडंसं शांत या ठिकाणी इतिहासाचं सिंहावलोकन करण्यात एक वेगळी मजा आहे. आत्ता जी पद्मावती माची आपण पाहिली, मुळात ती पद्मावती या देवीच्या नावावर आहे आणि याच ठिकाणी मुख्य निवासी क्षेत्र होते, ज्यामध्ये पाण्याचे टाके किंवा मंदिराचे अवशेष वगैरे अशा गोष्टी सापडलेल्या आहेत. खरं म्हणजे उभ्या महाराष्ट्राचे दैवत निर्विवाद छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि हे त्यांचे वास्तू, त्यांचे किल्ले ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रासाठी अनमोल रत्नाचा ठेवा आहे. या जर गोष्टी व्यवस्थित सांभाळल्या, या नीटनेटके केल्या, जसं की राष्ट्रीय, जसं की ए एस आयने आत्ता मी जसं पाहिलं की हे तटबंदी वगैरे ते प्रॉपर बनवत आहेत, असं प्रत्येक किल्ल्याला जर झालं तर प्रत्येक किल्ला हा सुंदर होईल.
बट कहते हैं ना, वो मंजिल ही क्या जिसके रास्ते में मजा ना हो.
सकाळचे साडेचार वाजलेत आणि आता आम्ही निघतोय. खरं तर मुळात वेळ झाला खूप, तरी जर्नी इंटरेस्टिंग आहे.
आणि काय, अवघ्या पाचच मिनिटात बाईक बंद, टाकी रिकामी झाली होती आणि मॅजिक हॅपन.
तर कन्स्ट्रक्शन चालू आहे, माहीतच नाही. हे जवळ कुठं आहे बघ मॅपवर, ढकलत नेल्याशिवाय पर्याय नाही आता. सो सकाळी साडेचार वाजता गाडी ढकलत न्यायची परिस्थिती आली. कर्वे पुतळ्यापाशी बंद पडली होती, म्हणजे तिथं पेट्रोल पंप होतं आणि तिथंच काही अंतरावर बंद पडली होती. पण पेट्रोल पंप ते मेंटेनन्स चालू होतं. तिथून एक ते दीड किलोमीटर आम्ही कसं तर ढकललो गाडी आणि तिथून डायरेक्ट डेक्कन कॉर्नरपर्यंत ऑलमोस्ट सात आठ किलोमीटर त्या मित्राने धक्का दिला. That is a very big thing. Direct petrol पंपाजवळ आणून सोडला आणि आता टाकी फुल केलेली आहे. <laughs> So magic also happen at the moment when you travel. So let's begin. Ganpati Bappa Morya. पुढे घाट चालू आहे आणि रस्त्यात कुणीच नाही. We are alone. Almost सकाळचे सव्वा सहा साडेसहा वाजलेत. पाबे घाट म्हणून आहे राजगडावरती येताना. त्या घाटातून अक्षरशः दोघं जणच होतो, मी आणि जगदीश. अशी फाटली होती ना माझी भयंकर. आणि नंतर मग काही क्षणातच पुढे आल्यानंतर ना काही माणसं आणि पोरं वगैरे दिसली शेकोटी करत असताना. पण तत्पश्चामध्ये रोडवर अक्षरशः कुणीच नव्हतं, फक्त काळी मांजरी वगैरे तसे दिसत होते, फक्त त्यांचे डोळे वगैरे. आणि घाट असल्यामुळे गाडी वेगवान फास्टमध्ये पण नेता येत नव्हती. पण आता थोडंसं सूर्य सूर्योदय होत आहे समोर.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे. ना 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 रा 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 रा.
जसं राजगडला चाललो होतो, माझ्या मागे इतकं सुंदर एक घर आहे ना, समोर ट्रॅक्टर असे त्या फिल्मी टाईपमध्ये.
जागो
मी गाडी थांबवलोय मुद्दाम. आजच्या ब्लॉगमध्ये माझ्यासोबत मित्र आहे ते जगदीश आहे.
देखो रे, बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे. रेले पे रेला है, हर दिन ही मेला है, नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी.
माझ्यासमोर इतकं सुंदर दृश्य आहे सकाळचं. एक सुंदर नदी वाहते, त्या नदीच्या पाण्यातल्या वाफा वर जात आहेत आणि इतका सुंदर सूर्योदय होत आहे समोर. सूर्योदय नक्कीच राजगडावरून होत नाहीये, पण या नदी शेजारी इतकं सुंदर दिसत आहे, म्हणजे असं वाटत आहे की बघतच बसावे या सीनकडे. खूप सुंदर. मला हे जवळ गेल्याशिवाय राहवतच नाही यायचा. सो थोडंसं अजून खाली जातोय, जेणेकरून जरा अजून भारी प्रकारे याला शूट करता येईल.
खरं तर आज एकतीस डिसेंबर आहे, पण दोन हजार तेवीस मधला सगळ्यात सुंदर सूर्योदय जर कुठला पाहिला असेल तर हा सूर्योदय पाहिला. ऑलमोस्ट इथं अर्धा तास घातल्यासारखं घातलो. तसं दहा मी दहा किलोमीटर आहे अजून इथून राजगड. राजगडाच्या पायथ्याशी आलो आहोत. राजगडाचा इतिहास, राजगडाच्या गोष्टी सर्व काही चला चला सांगतो मी. पण जसं मध्ये आलोत ना, म्हणजे ॲक्च्युली आता म्हणजे राजगडाचा असा सीन आहे की डोंगराहून पहिल्यांदा घाट लागतो, दोन घाटानंतर ना वर आलोत, परत वर तिथं सूर्योदय पाहिलोत आणि परत खाली यावं लागते. सो आता खाली आहोत, म्हणजे ऑलमोस्ट चारी बाजूनी डोंगरच आहे, त्याच्यामुळे इथं गरम आहे, मस्त वारं सुटलंय. सकाळचे सव्वा आठ वाजलेत पण वाटत नाही की सव्वा आठ वाजले आहेत म्हणून. This is passion. सोप्या मार्गाने येणार नाही, अवघड मार्ग प पत्करणार.
बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे. रेले पे रेला है, हर दिन ही मेला है.
पायऱ्या लागलेल्या आहेत आता सध्या. समोर विशाल भयानक रौद्र अवतार दिसतोय. कंटिन्यू अशा पायऱ्या आहेत. चलो जग नको होऊ दे.
बरं, बॅग दे इकडं. सबस्क्रायबर्स म्हणतील बॅग उद्यानच घेतला काय. ते बाळावर.
वर कसं काय तुमचं काय काम आहे आता वर? म्हणजे बिझनेस?
थोडीशी
हां, बांधकाम चालू आहे का?
नाही ना.
मिस्त्री आहात का तुम्ही?
तटबंदीवर.
असं आहे का?
उद्या बघू आपण.
हां हां, हे राष्ट्रीय स्मारक आहे जगदीश.
पारे सी दुनिया ये देखो रे, दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया
राजगड मुक्काम बंद आहे. समोरच एक दरवाजा आहे ज्याचं नाव आहे पाली दरवाजा. खरं सांगायचं तर हा जो प्लॅन होता तो दोन दिवसाचा करायचा होता. म्हणजे आज या ठिकाणी येणं, आज रात्री या ठिकाणी मुक्काम टाकणं, टेंट वगैरे मारून, म्हणजे दोन हजार तेवीसचा सूर्यास्त बघणं आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसचा सूर्योदय बघणं, अशा दोन मस्त इथनं घटना झाल्या असत्या. बट मुक्काम बंद आहे. तर पहिल्यांदा दरवाजा लागतो पाली दरवाजा. पाली दरवाजातून आत एंट्री होते आणि आल्या क्षणी असा नजारा आहे.
ये देखो रे. तारा रा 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 रा, तारा
हा दुसरा दरवाजा आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण या किल्ल्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. त्याच्यामुळं या किल्ल्याचं सारखं बांधकाम वगैरे कुठं मेंटेनन्स वगैरे होत आहे, होत असतं, कुठे काही झालं असेल तर. आता सध्या पण या ठिकाणी थोडासा भाग जो आहे तो वर बांधकाम चालू आहे. ज्या ठिकाणी आता या ठिकाणी काही तटबंदी वगैरे जे आहेत ते थोडंसं निघालेले आहे, ते परत त्याला रिपेअर मेंटेनन्स करणं चालू आहे. तर हे सगळं ए एस आयच्या माध्यमातून होतं. पंचवीस वर्ष हा किल्ला स्वराज्याची राजधानी म्हणून होता आणि त्याच्यानंतर ना मराठा स्वराज्याची राजधानी raigad ला प्रस्थापित करण्यात आली. पण त्या अगोदर पंचवीस वर्ष या ठिकाणी होते. राजगडानं वेगवेगळे अनुभव पाहिला आहे. त्यामधले एक सगळ्यात सुंदर म्हणजे संभाजी महाराजांचा जन्म, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावर झाला. आणि एक दुःखद घटना ही म्हणजे महाराणी सईबाईंचं निधन याच ठिकाणी झालं. मी शिवाजी सावंत यांचं छावा ही कादंबरी वाचत होतो, त्यामध्ये यांचं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. पावसाळ्याचं विहंगम दृश्य आणि का त्या काळातलं राजगडाचं दृश्य वर्णन त्यांनी एकदम सुंदर केलेलं आहे. आता बालेकिल्ला. सो हे पाहताना जरा भारी वाटते की बाबा गडाचे काम चालू झालं, म्हणजे बाकीच्या पण गडाचं काम हो चालू. सुंदर गड कोट किल्ले हो, महाराष्ट्राचे रत्न असं भरून यायला पाहिजे. असंख्य लोक, असंख्य पर्यटन पर्यटक या ठिकाणी यायला पाहिजेत, इतिहास जाणून घ्यायला पाहिजेत. हा खरा आहे भाग बालेकिल्ल्याचा. आता एकदम स्टीप आहे, बट रेलिंग आहेत. मी ज्या ठिकाणी पद्मावती माची दाखवली होती आणि सांगितलं होतं की निवासस्थान वगैरे आहे या ठिकाणी, तर हा जो भाग आहे तर या भागात राजवाडा वगैरे होता. सर्वात वरचा पॉईंट म्हणजे बालेकिल्ल्याचा आहे. या ठिकाणून सगळं दिसतं, लँडस्केप व्ह्यू. पाण्याची टाकी इथं पण आहे आणि इथे एक मंदिर आहे, ब्रह्मेश्वर मंदिर. असं म्हटलंय की ही पावनभूमी मी ज्या ठिकाणी थांबलोय ती महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र आहे. या ठिकाणी सिंहासन वगैरे या ठिकाणी होतं आणि ऑलमोस्ट खूप साऱ्या किल्ल्याचं या ठिकाणाहून दर्शन घेता येतं. पाण्याचे टाके. ही आहे संजीवनी माची, one of the famous place, one of the beautiful place. त्या ठिकाणाहून सूर्यास्त दिसतो. मी असं एवढं अपसेट होऊन का बोलतोय, अचानक जगदीशची एनर्जी डाऊन झाले, नको म्हणतोय तो काही प्लेस करायचं. संजीवनी माची आणि हा चित्तथरारक सह्याद्री. मुळात हे म्हणलं तर भुलेश्वरची रांग आहे बरं का, इतक्या लांबपर्यंत पसरलेली. जगदीश म्हणत असला आता उदय सोबत तर करणार आहे बाबा ट्रेक. किती आणला होता?
ताक अजून दोन बाटले.
हम्म, मस्त आहे, मस्त आहे, ओरिजिनल आहे एकदम.
हम्म.
किती वाजता येतो सकाळी? सकाळी किती वाजता येतो म्हणलं?
सकाळी आठ नऊ वाजता.
तो होता बालेकिल्ला, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन होते, ज्या ठिकाणी आपण जाऊन आलोत. आणि तिकडे पद्मावती माची, त्या ठिकाणी आहे संजीवनी माची, या ठिकाणी सुवेळा माची, हे बुरुज आहे जस्ट. सो अशा भागाला माची म्हणतात. तर हे सुवेळा माची आणि संजीवनी माची हे दोन टोकं खूप महत्त्वाचे होते. या ठिकाणाहून शत्रूच्या हालचालीवर वगैरे निरीक्षण ठेवता येत होतं, लक्ष ठेवता येत होतं आणि लँडस्केप दृश्य पाहता येत होती. सुवेळा माचीच्या राईट साईडला इकडे भाटघर डॅम आहे, त्याचंच हे पाणी वगैरे दिसतंय. आणि या ठिकाणी एक होल बनलंय या रॉकमध्ये.
मौज मजे सीना जोरी की खुदारी की दुनिया ये, डांट टपट की जाताने की सहज सहज भी दुनिया ये.
माझ्यासमोर सुवेळा माची आहे, जे की पूर्वेकडचं टोक आहे. या सुवेळा माचीचा हा जो भाग आहे ना, हा ड्रेनेजसाठी मला तर वाटत नाही आहे कशासाठी असेल. ज्यांना कोणाला माहीत असेल ना त्यांनी कमेंट करा. हे सुवेळा माचीचं शेवटचं टोक आहे जिथून हे व्हिडिओ करतो. याच्या पुढे डायरेक्ट किल्ला संपतो. या ठिकाणी हेच ठिकाण होतं ज्या ठिकाणाहून शत्रूकडे वगैरे लक्ष ठेवण्यात येत होतं. हे असंच दिसत आहे जसं हत्तीची सोंड किंवा गणेश. ज्या चित्रामध्ये थांबलतो त्या चित्रामध्ये मला दोन एक नवीन प्रवासामध्ये जसे प्रवासी भेटतात तसे दोन मित्र भेटले. एक म्हणजे अनिकेत आणि दुसरा म्हणजे तेजस.
हाय.
सो हे प्रॉपर वर्ध्याचे. आमची ओळख लँग्वेजवरून झाली. मी काहीतरी हे सांगत होतो आणि हे म्हटले की लातूरचा आहे का तू. काय वाटतंय तुम्हाला, कसा वाटला हा
भारी भारी, खूप भारी असं वाटलं आम्हाला राजगडावर आल्यानंतर.
छान vlogger आहे आणि हे तुम्हाला नॅचरल व्ह्यू दाखवतात आहे, तर प्लीज सपोर्ट करा यांना आणि लाईक सबस्क्राईब करा.
राजगडचा?
Thank you.
खूप छान असा व्हिडिओ बनवला आहे दादांनी आणि पूर्ण इन्फॉर्मेशन राजगडाबद्दल दिलेली आहे. तर त्यांना प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा.
तर हा होता राजगड ब्लॉग. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Chase your passion, not your pension. Boom boom. Rajgad किल्ल्यापासून काही अंतरावर हॉटेल राजधानी आहे. हे मस्त आहे हॉटेल, व्हेज नॉन व्हेज दोन्हीसाठी. कारण वर विचारलं, वर तितकं खास नव्हतं किंवा शिळं हे ते असं काहीतरी आम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो जेवायला. सो आता मस्त निसर्गाच्या सानिध्यात आस्वाद घेतो या जेवणाचा.
की भूक लागली होती ह्याला. सो फायनली प्लॅन करायचं तर मग एकदम बाप प्लॅन करायचा. सो एकदम बाप प्लॅन झालेला आहे आता जेवणाचा या ठिकाणी. कसं वाटतंय जेवणाचा प्लॅन?
खूप स्वादिष्ट असं जेवण वाटू राहिलं मला. आता मला खूप भूक लागलेली आहे.
भूक वगैरे कसं लागलं?
आता मी जेवण स्टार्ट करतो.
एकदम टेस्ट भारी आहे. हे सांगायचा उद्देश हा की राजगडला जर येत असाल तर वर जेवणापेक्षा दिस is better.
जेवण एक अ- अप्रतिम असं जेवण, खूप स्वादिष्ट. मन भरलेलं आहे पण पोट भरलेलं आहे पण मन भरून नाही राहिलं.
पोट भरलं नाही.
किती जेवण किती नाही असं वाटत वाटून राहिलं आता आम्हाला.
तर भावांनो, नक्की इथे व्हिजिट करा. पाली पाली
हॉटेल राजधानी.
येते दिसतेस का?
विलेजपासनं इथे दीड किलोमीटर आहे.
खरं सांगायचं तर मी सकाळपासून लिटरली उपाशी होतो,
काय भाई, खरं जेन्युइन वाटत.
हा भाऊ.
कारण मी सकाळपासून काहीच नाही खाल्लं आणि
आम्ही केळी कडी कोण खाल्लंय?
ते थोडंफार खाल्लं, पण काय झालं होतं, माझी पूर्ण एनर्जीच डाऊन झाली होती खरंच. पण इथं जेवण केलं ना, एक नंबर वाटलं, एक नंबर
घे घे, त्याला देतो. घे ना, घे.
घे घे.
जेवण आहे खरंच.
त्याला बिचारायला तीच सर ना गेले. जेव्हा वर्धाकर ब्लॉग चालू करतात ते कसे करतील ते उदाहरण देतोय. हा स्टार्ट.
तर आम्हाला इथे एक नवीन जागा भेटलेली आहे, आम्ही त्याला आता एक्सप्लोर करायला चाललेलो आहे. या मित्रांनो, मागे मागे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
इथे भुयार आहे आणि त्यामध्ये
आणि इकडे मंदिर सुद्धा आहे.
येतो ना, मी जॉईन करतो काहीतरी. हा, करायचं आहे का?
हम्म इथे करा असं.
मग आता तेवढ्या दूर आम्हाला यायला. हा हा
तेवढा दूर येता येणार नाही, फक्त असं करूया,
हा हा ठीक आहे, असं असं हे करा.
थोड हा ठीक आहे, असं करतो आम्ही.
हा
तू थोडस असं पाठीमागे असं.
आलं.
हा.